Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी स्वाद मस्ती या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट आणि अगदी मोजक्या साहित्यांमध्ये तयार होणारी शेवयांची खीर. ही खीर बनवायला जेवढी सोपी तेवढी चविष्टसुद्धा लागते. चला तर मग आपण झटपट होणाऱ्या शेवयांच्या खिरीची रेसिपी बघूया. त्यासाठी मी अर्धी वाटी बारीक शेवया घेतल्या आहेत. तुम्ही आपले रेग्युलर जाड शेवयाही घेऊ शकता, पण या शेवयांमुळे टेस्ट खूप छान येते आणि लवकर शिजतेसुद्धा. इथे मी 4-5 बदाम आणि 4-5 काजू यांचे काप करून घेतले आहे, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात आणि दिसायलाही छान दिसतात. कढईमध्ये साजूक तूप घेतलं आहे. शक्यतो खीर करताना साजूक तुपाचाच वापर करावा, म्हणजे खिरीची चव अजून छान लागते. यामध्ये आपण जे काजू बदामाचे काप करून घेतले होते ते तळून घ्यायचे आहे. काप तळत असताना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात. तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार ड्रायफ्रूट ॲड करू शकता. याला ब्राऊन कलर येईपर्यंत कमी फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. आता याचा कलर बदलून छान ब्राऊन कलर यायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता ड्रायफ्रूट आता ब्राऊन झालेले आहेत. आता आपण ते साईडला काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये जे तूप शिल्लक आहे त्यामध्येच या शेवया ही भाजून घेऊ. या शेवयांना जास्त भाजण्याची गरज नसते, कमी गॅसवर छान भाजल्या जातात. त्यानंतर आपण त्याच्यात दूध ॲड करून घेऊ. इथे मी 0.75 लिटर दूध घेतले. हे दूध अगोदर मी तापून घेतलं होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता खिरीला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित उकळी आणू. खिरीला व्यवस्थित उकळी आल्यानंतर ही खीर आपण 5 ते 10 मिनटं अशीच शिजवून घेणार आहोत, म्हणजे खीर चांगली शिजली जाईल व घट्टही होईल. 8-10 मिनिटांनंतर आपण त्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर विरघळल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतले होते ते ॲड करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये मी 0.75 चमचा वेलची पावडर टाकलेली आहे.
आता खीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि वेलची पावडर शक्यतो शेवटीच टाकायची, म्हणजे तिचा सुगंध टिकून राहतो. मिनिटभर खीर उकळून घेतल्यावर गॅस बंद करायचा. खीर जास्त घट्टही ठेवायची नाही, नाहीतर ती थंड झाल्यावर जास्त घट्ट होते. तर तयार आहे आपली झटपट होणारी शेवयांची खीर. ही खीर तुम्ही गरम किंवा थंडही करून खाऊ शकता. या खिरीला आपण ड्रायफ्रूटने गार्निश करून घेतलेले आहे. अशा प्रकारे चविष्ट खीर तयार आहे. अगदी कमी वेळेत होणारी ही खीर तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.